करकंब परिसरातील शिक्षण प्रेमींना खुशखबर खुशखबर. एस पी स्कूलच्या सतरा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह डॉक्टर वलगे आपल्या करकंब नगरीमध्ये सुरू करत आहेत Vedanta International Pre Primary C B S E School. पुढील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी प्रवेश सुरू. प्रवेश पात्रता तीन वर्षे पूर्ण नर्सरीसाठी, चार वर्षे पूर्ण एल के जी साठी, पाच वर्षे पूर्ण यू के जी साठी. प्रवेश मर्यादित. तर आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
करकंबसह परिसरामध्ये विनापरवाना डिजिटल बोर्ड प जाहिरात फलक कमानीबाबत प्रशासन अलर्ट मोडवर, तरीही ग्रामीण भागातील ग्रामपंचायतींना जाग येईना. मुंबई येथील ghatkopar येथे मोठे होर्डिंग्ज कोसळल्याची दुर्घटना घडल्याने याचे गांभीर्य लक्षात घेऊन शहरी तसेच ग्रामीण भागात सतर्क राहण्याचे निर्देश दिलेले असताना ग्रामीण भागातील ग्रामपंचायतींकडून मात्र अजून कुठलीही कार्यवाही होत नसताना दिसून येत असून या विनापरवाना डिजिटल बोर्ड, कमानी व जाहिराती फलकाबाबत ग्रामपंचायतला जाग येत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. वादळामुळे व पर्जन्यवृष्टीमुळे आपत्तीजनक परिस्थितीमुळे प्रशासनावर प्रचंड ताण पडत असून अशा घटनांमुळे सर्वसामान्यांचे नाहक बळी जातात व सर्वसामान्यांना त्रास सहन करावा लागत असतो. ghatkoparच्या या दुर्घटनेने शहरी भागाबरोबरच आता ग्रामीण भागात प्रशासन जरी अलर्ट झाले असले तरी ग्रामपंचायतींना अजून जाग आलेली दिसत नाही. त्यामुळे सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिले आहे. अशा घटनांचे गांभीर्य लक्षात घेऊन पंढरपूरचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी सुशील संस्कारे तसेच उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग सुहास कांबळे यांनी सामान्य प्रशासन, जिल्हा परिषद प्रशा ग्रामपंचायत विभाग यांच्याकडील अप्पर जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या सोळा मेच्या झालेल्या बैठकीतील सूचनांच्या अंमलबजावणीसाठी संबंधित ग्रामपंचायतींना तात्काळ वीस मे रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत विनापरवाना अनधिकृत होर्डिंग्ज, डिजिटल बोर्ड, कमानी, जाहिराती काढून टाकण्याबाबत सर्वे करून त्याचे ऑडिट करून सर्व अहवाल जिल्हा कार्यालयात सादर करण्याचे लेखी पत्राद्वारे सूचना दिल्या आहेत. करकंब हे पंढरपूर तालुक्यातील सर्वात जास्त लोकसंख्येचे गाव आहे. याच गावाला डिजिटल मुक्त गाव पुरस्कार मिळाला होता. त्याचबरोबर भोसे, पटवर्धन कुरवली, उमरे, मेंढापूर या गावांबरोबरच इतरही गावे ही शंभर टक्के डिजिटल मुक्त गाव करण्याचा ठराव केला होता. मात्र अलीकडच्या काळात राजकीय सोयीसाठी या ठरावाला केराची टोपली दाखवण्यात आली होती. गावाचे मोठे विद्रुपीकरण करण्यातच हातभार लावण्याचे काम गावचे लोकप्रतिनिधीसह प्रशासनातील ग्रामसेवक तथा ग्रामविकास अधिकारी हे करीत असल्यामुळे अशा विनापरवाना डिजिटल फलकांचा प्रत्येक गावात सुळसुळाट सुरू आहे. ग्रामीण भागातील असंख्य नागरिकांना हे चित्र नवीन नाही. करकंबच्या एस टी स्टँडवर तर विनापरवाना ढीगभर डिजिटलची संख्या असल्यावी तरीही यावर ग्रामविकास अधिकारी यांची कोणतीही कारवाई दिसत नाही. विशेष बाब म्हणजे गेल्या सहा महिन्यापासून एकाही डिजिटल होर्डिंग्जचे परवाना, जाहिरात फलक, कमानी, इतर जाहिरात फलकांबाबत ग्रामपंचायतीकडे तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे परवान्याची मागणीच केली नसल्याची बाब उघड झाली आहे. तर याचे ग्रामविकास अधिकारी ऑडिट कसे करणार असा प्रश्न आता ग्रामस्थांमधून केला जात आहे.